नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, health Marathi doctor Hukire SV या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपला आरोग्य मित्र डॉक्टर सिद्धेश्वर हुकिरे आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्र हो, आज आपण या व्हिडिओमध्ये नेहमीप्रमाणेच अतिशय महत्त्वाच्या विषयाबद्दल चर्चा करणार आहोत. विषय आहे घरच्या घरी वजन कमी करण्याच्यासाठीचे 10 सोपे उपाय कुठले. आजपर्यंत तुम्ही घरच्या घरी वजन कमी करण्यासाठी अनेकांनी अनेक वेळा प्रयत्न केले असतील, पण बहुतांश वेळेला हा प्रयत्न फेल ठरतो, अपयशी ठरतो. काही केल्या आपलं वजन कमीच होत नाही किंवा कमी झालेलं वजन परत वाढतं. याचं कारण म्हणजे आपण शास्त्रोक्त पद्धतीनं वजन कमी करण्यासाठी घरच्या घरी अजिबात प्रयत्नच करत नाहीत आणि म्हणून मग आपल्याला परत पश्चातापाशिवाय काहीच उरत नाही. बहुतांश वेळेला हा प्रयत्न फेल ठरल्यानंतर वजन कमी करण्यासाठीचे प्रयत्न आपण सोडून देतो आणि आपलं वजन वरचेवर वाढतच जातं. आपण उदास होतो, एकूणच आपलं शारीरिक आणि मानसिक आरोग्य धोक्यात येतं. कारण लठ्ठपणा हा एक आजारांचं माहेरघर मानला जातो, ज्यामुळं आपल्याला डायबिटीस होऊ शकतो, हायपरटेन्शन, पॅरालिसिस होऊ शकतो, रक्तवाहिन्यांचे आजार होऊ शकतात, चरबी वाढू शकते, व्हेरिकोज वेन वाढू शकतात किंवा तुम्हाला सांधेदुखी देखील उद्भवू शकते. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घरच्या घरी वजन कमी करण्यासाठीचे 10 सोपे उपाय सांगणार आहे. बऱ्याच लोकांना दिवसभराच्या कामामुळे बाहेर व्यायामाला किंवा जिमला जाण्यासाठी वेळ नसतो, काही जणांकडे पैसे नसतात किंवा काही वेळेला बाहेर कुठेतरी क्लास लावला, काहीतरी औषधं घेतली, कुठली तरी प्रोटीन पावडर घेतली आणि त्या माध्यमातून वजन कमी झालं, पुन्हा ते बंद केलं की परत वजन वाढतं. त्यामुळे बऱ्याच जणांची इच्छा असते की घरच्या घरी काहीतरी असं करावं जेणेकरून आपलं वजन कमी व्हावं आणि ते नियंत्रित राहावं. चला तर मग पाहूया हे 10 सोपे उपाय कुठले आहेत. व्हिडिओ नीट लक्ष देऊन प्रत्येक पॉईंट मुद्दा ना मुद्दा समजून घ्या आणि आजपासूनच त्याची अंमलबजावणी करायला सुरुवात करा. यासोबतच अजून एक विनंती असेल, जर चॅनलवर नवीन असाल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही. चला तर तुमचा जास्त वेळ घेणार नाही. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा उपाय आहे तो म्हणजे तुमच्या आहारामधला भात. आता बऱ्याच जणांना वाटतं की मी भात पूर्ण आहारातून बंद केला की मग माझं वजन कमी होईल, भात खाल्लं की वजन वाढतं. तर असा अजिबात गैरसमज करून घेऊ नका. भात खाणं हे आरोग्यासाठी चांगलं असतं, पण आपण भात कोणता खातो आणि कसा खातो आणि किती खातो याला खूप महत्त्व आहे. भात कुठला खायचा तर नेहमीचा पांढरा साधा भात खाण्याच्या ऐवजी, पॉलिश केलेले तांदूळ वापरण्याच्या ऐवजी तुम्ही हातसडीचे घरी बनवलेले तांदूळ वापरा. त्यातल्या त्यात ब्राऊन राईस जर असेल, मिळत असेल तुम्हाला, तर तो देखील तुमच्या आहारासाठी अत्यंत चांगला आहे, कारण याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर आहे. कुणाच्या तुलनेने? साध्या पांढऱ्या भाताच्या तुलनेने. या हातसडीच्या तांदळामध्ये किंवा ब्राऊन राईसमध्ये एक स्टार्च कार्ब्स कमी असतात, परिणामी तुम्हाला याचा चांगला फायदा होतो. म्हणजे भाताची चव तुम्हाला तर लागेलच, पण त्याचा चांगला फायदा होईल, विपरीत फायदा होणार नाही. यासोबतच भात किती खावा तर प्रत्येक गोष्ट प्रमाणातच खावी, अति जास्त प्रमाणामध्ये करू नये. बरेच जण फक्त भात आणि वरण असाच आहार घेतात, तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. तुमच्या आहारामध्ये सगळी अन्नपदार्थ, सगळ्या चवीची, सगळ्या रंगाची अन्नपदार्थ असावी, सगळ्या पालेभाज्या, फळभाज्या असावी, फळांचा समावेश असावा. जर तुमच्या आहारामध्ये विविधता असेल तर त्यामध्ये असणारे विविध गुणधर्म, विविध पोषक तत्व आपल्या शरीराला लागू पडतील आणि आपल्याला त्याचा फायदा होईल. अजून एक महत्त्वाचं, भात खात असताना किंवा करत असताना प्लेन भात कधीच खाऊ नका. त्याच्यामध्ये तुम्ही काहीतरी हिरव्या पालेभाज्या, सलाड किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी आवर्जून ॲड करा, जेणेकरून तुम्हाला त्याचा अजून जास्त चांगला फायदा होईल. आणि जर तुम्ही पांढरा साधा भात खूप जास्त प्रमाणामध्ये खात असाल तर तुमचं वजन वाढेल, ढेरी वाढेल, पोटातली चरबी वाढेल व तसंच कॅलरीज देखील खूप जास्त प्रमाणामध्ये जाऊन तुमचं वजन आहे तसंच राहील, किंबहुना ते हळूहळू वाढायला लागेल. दुसरा महत्त्वाचा उपाय आहे ते म्हणजे आहारातली साखर कमी करणं किंवा शक्य असल्यास कायमची बंद करणं. आपण जन्मल्यापासून ते मरेपर्यंत आपल्याला हवी हवीशी वाटणारी चव म्हणजे गोड चव, आणि ती आपण साखरेच्या माध्यमातून, गुळाच्या माध्यमातून, मधाच्या माध्यमातून आपल्या शरीराला पुरवत असतो. बरेच जण सांगतात मी चहामध्ये फक्त अर्धा चमचा, एक चमचाच वापरतो, 2 वेळाच फक्त चहा पितो, गोड खायचं मी बंद केले, कधीतरीच मी बर्फी किंवा जिलेबी, बालुशाही असं काहीतरी गुलाबजामुन खात असतो. पण लक्षात ठेवा, साखर कुठल्याही स्वरूपामध्ये कितीही प्रमाणामध्ये घेतली तर ती शरीरासाठी धोकादायकच असते. कारण एका मध्यम आकाराच्या गुलाबजामुनाच्या मधून मिळालेल्या कॅलरीज पचवायला आपल्या शरीराला साधारण 5 किलोमीटर चालावं लागतं. यावरून तुमच्या लक्षात येईल की ही साखर किती धोकादायक आहे आपल्या शरीरासाठी, कॅलरीज वाढवण्यासाठी, परिणामी आपलं वजन अनियंत्रित होण्यासाठी, वाढण्यासाठी. त्यामुळे जर तुम्ही वजन कमी करण्यासाठी गांभीर्यानं प्रयत्न करत असाल, गांभीर्यानं विचार करत असाल, तुम्हाला फिट राहायचं असेल, पोटाची चरबी, पोटाचा घेर, ढेरी कमी करायची असेल, रक्तातली खराब चरबी कमी करायची असेल, वजन उंचीच्या प्रमाणात ठेवायचं असेल, म्हणूनच तुमचं शारीरिक आणि मानसिक आरोग्य फिट ठेवायचं असेल तर आहारातली साखर कमी करा आणि शक्य असल्यास बंद करा. आहारामध्ये जितकी तुम्ही साखर कमी कराल तितका जास्त फायदा तुमच्या शरीराला होणार आहे, हे लक्षात ठेवा. बरेच जण विचारतात साखरेपेक्षा गूळ किंवा मध खाल्लेला चांगला का, तर असंच नाही, त्या सगळ्यांच्या मध्येच कुठल्या ना कुठल्या प्रकारची शर्करा अर्थ आहे आणि त्याचा विपरीत परिणाम तुमच्या शरीरावर होऊ शकतो. त्यामुळे गूळ चांगला असतो किंवा मध चांगला असतो म्हणून बरेच जण ते जास्त प्रमाणामध्ये घेतात आणि परिणामी त्यांचं वजन कमी व्हायचं सोडून वाढायला लागतं. त्यामुळे हे देखील लक्षात ठेवा. नंबर तिसरा उपाय आहे आहारातील मिठाचं प्रमाण कमी करणं. मीठ हे शरीरासाठी अत्यंत घातक आहे, विषासमान आहे जर तुम्ही त्याचा अति जास्त प्रमाणामध्ये वापर केला. खरं तर मिठाशिवाय चव नाही असं म्हटलं जातं, पण दिवसभरामध्ये आपल्या नाश्त्यातून, दुपारच्या जेवणातून आणि संध्याकाळच्या जेवणातून, अधूनमधून काय खाण्यातून फक्त 5 ग्राम इतकंच मीठ जाणं गरजेचं आहे. त्याच्यापेक्षा जास्त जात असेल तर तुमचं वजन पण वाढेल, उच्च रक्तदाब होईल, ज्या हृदयावर जास्तीचा ताण येईल आणि हळूहळू तुम्हाला त्याचे विपरीत परिणाम जाणवायला लागतील. काही जण साधं मीठ खराब असतं म्हणून काळं मीठ खायला सुरुवात करतात, पण असं अजिबात करू नका, कारण साध्या मिठामध्ये आयोडीन असतं जे आपल्या थायरॉइडच्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचं असतं.
जर तुम्ही ते बंद केलं तर तुम्हाला थायरॉइडचे आजार उद्भवू शकतात. काळ्या मिठाचे देखील आपल्या शरीराला चांगले फायदे होत असतात, परंतु आठवड्यातून तुम्ही 2 दिवस काळं मीठ खाल्लं आणि बाकी दिवस तुम्ही पांढरं साधं मीठ खाल्लं, आणि तेही प्रमाणात, खूप कमी पण नाही. कमी खाल्ल्यानंतर तुमचा रक्तदाब कमी होतो, अशक्तपणा तुम्हाला जाणवतो, तुमच्या शरीराच्या मांसपेशी थकल्यासारख्या जाणवतात. मीठ कमी खाल्लं तरी त्याचा विपरीत परिणाम होतो आणि जास्त खाल्लं तर त्याचा विपरीत परिणाम होतो. त्यामुळे प्रमाणात म्हणजे दिवसभरामध्ये फक्त 5 ग्राम इतकंच मीठ तुम्ही खाल्लं पाहिजे. चौथा उपाय आहे पाणी. पाण्यासारखा कुठलाच चांगला पदार्थ नाही वजन कमी करण्याच्या प्रक्रियेमध्ये आपल्याला मदत करणारा. दिवसभरामध्ये पाणी मुबलक पिणं अत्यंत गरजेचं असतं. बरेच जण फक्त जेवताना पाणी पितात आणि मग पाणीमध्ये पाणीच पित नाहीत, परंतु सकाळच्या नाश्त्यानंतर, दुपारच्या जेवणाच्या नंतर आणि संध्याकाळच्या जेवणाच्या नंतर मध्ये ज्यावेळेस तुम्हाला जेव्हा भूक लागल्यासारखं वाटतं तेव्हा तुम्ही आवर्जून पाणी प्या. बऱ्याचदा बऱ्याच जणांची गफलत होऊन बसते, तहान लागली की ते खायला लागतात काहीतरी, पण शरीराला पाण्याची गरज असते हे त्यांच्या लक्षातच येत नाही. त्यांच्या शरीराला, त्यांच्या मनाला फक्त खायचीच सवय लागलेली असते, पाणी प्यायचं त्यांना माहीतच नसतं. पाणी आणि तहान याच्यातला फरक तुम्ही लक्षात घ्या. एकदा जेवल्यानंतर तुम्हाला परत भूक लागणे नाही, मात्र दरम्यानच्या काळात जेव्हा तुम्हाला कधी भूक लागल्यासारखं वाटतं तेव्हा तुम्ही एक ग्लासभर पाणी प्या, तुमची भूक पण शमेल, शरीराला चांगलं पाणी मिळेल, शरीरातल्या सगळ्या पेशी हायड्रेट होतील, शरीरातील सगळे विषारी घटक घामाच्या आणि लघवीच्या माध्यमातून बाहेर काढून टाकण्यासाठी मदत होईल, सोबतच आतड्यांच्या हालचाली चांगल्या होतील, पोट साफ होण्यासाठी मदत होईल. एकूणच पाणी तुम्ही मुबलक पिणं अत्यंत गरजेचं आहे. नंबर 5, आहारामध्ये चपाती पूर्ण बंद करा आणि भाकरी चालू करा. त्याचं कारण असं की भाकरी आणि चपातीमध्ये 4 मुख्य फरक आहेत. एक, चपाती करत असताना तुम्ही त्याला तेल लावता, त्याचे विपरीत परिणाम तुमच्या शरीरावर होतात, तुमच्या शरीरामध्ये अतिरिक्त तेल जातं. भाकरी करताना तेलाची गरज नाही. नंबर 2, चपातीमध्ये धान्याचं प्रमाण कमी असतं पण भाकरीमध्ये धान्याचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे तुम्हाला त्याचा फायदा होतो. जास्त वेळ भूक तुम्हाला लागतच नाही, पोट भरल्यासारखं राहतं भाकरी खाल्ल्यामुळं. नंबर 3, चपाती करताना तुम्हाला मीठ टाकावं लागतं कणिक मळत असताना, त्याचे विपरीत परिणाम तुम्हाला होऊ शकतात, पण भाकरी करताना तुम्हाला मिठाची गरज लागत नाही. नंबर चौथा फरक असा आहे, गव्हामध्ये ग्लुटेन नावाचा हानिकारक पदार्थ असतो जो आतड्यांच्या आरोग्यासाठी अत्यंत धोकादायक असतो, पण ज्वारी ही ग्लुटेन फ्री असते, त्याच्यामध्ये ग्लुटेन नसतं, त्यामुळे आपल्याला तो त्याचा जास्तीचा फायदा होतो. त्यामुळे भाकरी खाल्ल्यानंतर तुम्हाला कधीही पोट जड पडणार नाही, पोट गच्च होणार नाही, करपट ढेकरा येणार नाही, पोटामध्ये गॅस होणार नाही, पोट साफ न होण्याच्या समस्या उद्भवणार नाहीत. त्यामुळे आहारामध्ये प्राधान्यानं भाकरी खा, चपाती कमी खा. जर तुम्हाला खूपच चपाती आवडत असेल तर आठवड्यातून 1-2 वेळा तुम्ही एका वेळेला चपाती खाऊ शकता. आणि अजून एक महत्त्वाचं, भाकरी करत असताना कधीही त्या भाकरीचं पीठ चाळून घेऊ नका, कोंड्यासहित करा. चपाती करताना देखील कोंड्यासहित करा, कारण असं म्हटलं जातं की जो घेईल पीठ चाळून त्याची संडास जाईल वाळून. कारण पीठ चाळून घेतल्यामुळे त्याच्यातला कोंडा निघून जातो आणि कोंडा आपली संडास चांगली बनवण्यासाठी, संडासमध्ये ओलावा निर्माण करण्यासाठी, संडास व्यवस्थित स्मूथ साफ होण्यासाठी मदत करत असतो. म्हणून कोंड्यासहित तुम्ही भाकरी किंवा चपाती करा. नंबर 6, आहारामध्ये शेंगदाण्याचं प्रमाण कमी करा. बरेच जण शेंगदाण्याचा अति जास्त प्रमाणामध्ये वापर करतात, ज्याच्यामध्ये सॅच्युरेटेड फॅट असतं, किंवा खोबऱ्याची चटणी, शेंगदाण्याची चटणी खूप प्रचलित आहे आपल्याकडं. याच्या ऐवजी किंवा याच्यासोबत तुम्ही आहारामध्ये तीळ, जवस किंवा सूर्यफूल वापरलं तर त्याचा अजून जास्त चांगला फायदा तुम्हाला होऊ शकतो. कारण याच्यामध्ये असणारे जे ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स असतात हे आपल्या हृदय रक्तवाहिन्यांच्या आणि एकूण मेंदूच्या चेतापेशींच्या आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर असतात. शेंगदाण्याचं प्रमाण आहारामध्ये कमी केलं तर त्याच्या विपरीत परिणामापासून बचाव होईल आणि कारळा, तीळ, जवस याचे चांगले परिणाम आपल्या शरीरासाठी होतील. त्याच्यामध्ये असणारी वेगवेगळी खनिजं आपल्याला मिळतील आणि त्याचा एकूण चांगला आरोग्यदायी फायदा आपल्या शरीराला होईल. यासोबतच आहारामध्ये कांदा, लसूण, दही याचा देखील समावेश करा. जेवणाच्या बाबतीमध्ये सारखं खाऊ खाऊ करू नका. बऱ्याच जणांना सतत काही ना काही खात राहण्याची सवय असते, तर याच्यावर वेळीच लगाम घाला. दोन जेवणाच्या मध्ये काही खाऊ असं वाटलं तर पाणी किंवा मखाना तुम्ही खाऊ शकता. या मखाण्याबद्दल देखील आपण चांगला व्हिडिओ बनवला, त्याला तुम्ही खूप चांगला प्रतिसाद दिला. ज्यांनी कुणी पाहिलं नसेल तो आवर्जून चॅनलवर जाऊन पहा. नंबर 7, आहारामध्ये तेलाचं प्रमाण कमी करा. बऱ्याच जणांना तेल खूप जास्त खायची सवय असते. बऱ्याच घरांच्या मध्ये तेल जास्त असल्याशिवाय लोक खातच नाहीत. भाजीमध्ये तेल अक्षरशः तरंगत असतं आणि तशी ती चमचमीत भाजी ते खात असतात, पण त्या तेलाचे आपल्या शरीरावर, रक्तवाहिन्यावर, रक्तामध्ये चरबी वाढण्यावर विपरीत परिणाम होत असतात. त्याच्यामध्ये असणारे ट्रायग्लिसराईड अत्यंत धोकादायक असतात. त्यामुळे आपल्या शरीरामध्ये खराब चरबी, ट्रायग्लिसराईड आणि LDL नावाचं अत्यंत धोकादायक असणारं लिपिड हे वाढतं, चा परिणाम म्हणून आपल्याला हृदय आणि रक्तवाहिन्यांचे आजार होण्याचा धोका जास्त वाढतो. त्यामुळे शक्यतो कुठलेही अन्नपदार्थ करत असताना तेलाचं प्रमाण कमीच करा. अजून एक महत्त्वाचं, तेल वापरत असताना दरवेळी अदलून बदलून आलटून पालटून तुम्ही तेल वापरा. कधी सूर्यफुलाचं, कधी करडीचं, कधी शेंगदाण्याचं, कधी सोयाबीनचं असं जर वापरलं तर त्या तेलामध्ये असणारी सगळी पोषक तत्व तुमच्या शरीराला मिळतील. एक ती एक तेलच वापरत बसू नका. जास्त तळलेले तेलकट पदार्थ, फ्राईड फूड अजिबातच खाऊ नका, ते पूर्णपणे बंद करा. नंबर 8वा उपाय आहे लिंबू. लिंबासारखं कुठलंही चांगलं फळ नाही वजन कमी करण्याच्या प्रक्रियेमध्ये आपल्याला मदत करणारं. लिंबामध्ये मुबलक प्रमाणामध्ये व्हिटॅमिन सी असतं, ज्या परिणाम म्हणून आपलं वजन, आपल्या शरीरातली चरबी कमी होण्यासाठी चांगला नैसर्गिक फायदा होतो. त्यामुळे दररोजच्या आहारामध्ये किमान एक तरी लिंबू आवर्जून तुम्ही खा. तुम्ही सकाळी लिंबू पाण्याच्या माध्यमातून ते घेऊ शकता, भाजीवर, पोह्यावरती किंवा कुठल्याही पदार्थावर ज्याच्यावर तुम्ही टाकू शकता त्याच्यावर तुम्ही टाकून ते खाऊ शकता. लिंबू 12 महिने असतं आणि स्वस्त पण असतं आणि मस्त पण असतं. सोबतच जेव्हा आवळ्याचा सीझन असतो तेव्हा आवळे देखील तुम्ही आवर्जून खा. कच्चे खाऊ शकता किंवा त्याचा मुरांबा किंवा त्याची सुपारी देखील तुम्ही वाळवून ड्राय करून खाऊ शकता. नंबर 9, रात्रीचं जेवण. हल्ली बरेच लोक रात्री उशिरा जेवून लगेचच झोपतात, पण रात्रीच्या जेवणामध्ये आणि झोपण्यामध्ये किमान 2 ते 2.5 तासाचं अंतर असावं. शक्यतो सूर्यास्ताच्या अगोदर जेवा, नसेल शक्य तर कमीत कमी 7च्या अगोदर तरी तुम्ही जेवण करणं अपेक्षित आहे, जेणेकरून तुम्हाला वजन कमी करण्यासाठी अत्यंत चांगला फायदा होईल. तुम्ही बघा 10-15 दिवस रात्रीचं जेवण पूर्ण बंद करून बघा, तुम्हाला खूप चांगलं वाटेल, शरीर हलकं हलकं वाटेल, पचनशक्ती सुधारेल, तुमचं अंग जड पडलेलं ते आहे ते कमी होईल, पोटाची चरबी हळूहळू कमी व्हायला लागेल, बॉडी डिटॉक्स व्हायला लागेल. म्हणून हा देखील महत्त्वाचा उपाय तुम्ही आवर्जून करून पहा. आणि सगळ्यात शेवटचा आणि महत्त्वाचा उपाय आहे तो म्हणजे दररोज नियमितपणे काहीतरी काहीतरी हालचाली करत राहा. हालचाल करण्याचं निमित्त शोधा. घरातल्या घरात तुम्ही काहीतरी हालचाल करू शकता, बाहेर कुठं जवळच्या जवळ जायचं असेल तर सायकल वापरू शकता किंवा पायी जाऊ शकता. गाडी किंवा कार अजिबात वापरू नका. घरामध्ये लिफ्ट असेल तर लिफ्टचा वापर शक्यतो करू नका, जिन्याचा वापर करा, जेणेकरून तुमच्या कॅलरीज अतिरिक्त जमा होणार नाही. खूप बैठे काम असेल तर मध्ये मध्ये थोडा थोडा ब्रेक घ्या, थोडं थोडं चाला पायाने आणि नक्कीच तुम्हाला त्याचा सांध्यासाठी आणि वजन कॅलरीज कमी करण्यासाठी फायदा होईल. एकूणच तुमचं वजन नियंत्रित राहील, वाढणार नाही. असलेलं 100% कमी होण्यासाठी ह्या सोप्या सोप्या 10 घरगुती उपायांनी मदत होईल. तर मित्र हो, नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची मला खात्री आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं कळवा. आपल्या मित्र आणि नातेवाईकांना देखील आवर्जून शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील घरच्या घरी सोप्या पद्धतीनं वजन कमी करण्यासाठी मदत होईल. ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील. तुर्तास आजच्या या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.